कळवणमधील मोकभनगी गाव. सर आपलं नाव सांगा,
संजय कौतिक पवार.
पूर्ण नाव सांगा.
संजय कौतिक पवार, मुक्काम पोस्ट मोकभनगी, तालुका कळवण, जिल्हा नाशिक.
सर आपण Green yuva कंपनी मार्फत आपण आलेलो आहे. ह्या कंपनी Green yuva मार्फत आपण ह्या मिरचीचा प्लॉट आहे. मिरचीचा प्लॉट सर, मिरचीचं नाव काय आपल्या?
नवतेज.
नवतेज ही व्हरायटी आहे. नवतेज ही व्हरायटी आहे. साधारण सर आपली लागवडीची तारीख काय असेल?
लागवडीची तारीख पंचवीस जानेवारी.
पंचवीस जानेवारी, पंचवीस फेब्रुवारी, पंचवीस एप्रिल.
आज तीन महिन्याचा प्लॉट.
आज तीन महिन्याचा प्लॉट झाला आहे कंप्लीट, बरोबर ना? या तीन महिन्यामध्ये सर आपला जो आपण आपल्या सुरुवातीला प्रोडक्ट दिलेले, सुरुवातीला आपण काय दिलं? वरदान.
वरदान दिलं, ड्रेचिंग केलं, बरोबर.
वरदान आपण काय केलं? ड्रेचिंग केलं, बरोबर. वरदान दिल्यानंतर काय जाणवलं सर आपल्याला?
वरदान दिल्यानंतर बेडचा नरमपणा, बेड पांढरी मुळीसाठी वाढ होणं, हे ते.
बरोबर, म्हणजे पहिले आपलं वरदान दिल्यानंतर बेड भुसभुशीत झाली, जमीन भुसभुशीत झाली आणि सगळ्यात महत्त्वाचं मुळींची संख्या वाढली, बरोबर ना?
हां हम्म वाढ.
दोन नंबर आपण सोईंग आणि आवरा दिला, त्यात काय जाणवलं सर आपल्याला?
सोविंग आवरा आपण ड्रिपनेच दिलं, बरोबर.
ड्रीप मधून दिलं, बरोबर ना? सोईंग आवरा दिल्यानंतर पांढऱ्या मुळींची संख्या वाढली आणि साधारण आपल्या प्लॉटचा कलर वाढला, बरोबर ना?
हं कलर वाढला.
त्यानंतर ग्रोईंग आणि आवरामध्ये काय जाणवलं सर आपल्याला?
ग्रोविंग आवरामध्ये थ्रिप्स त्याच्यात कंट्रोल होणं, हे ते.
बरोबर बरोबर बरोबर. सगळ्यात महत्त्वाचं ग्रोईंग आवरा दिल्यानंतर आपल्या सगळ्यात महत्त्वाचं आपल्या प्लॉटला कलर आला, फुटवे वाढले आणि गर्भधारणा वाढली, बरोबर ना?
हा, ग्रीनरी गर्भधारणा वाढली, बरोबर.
त्यानंतर आपण फ्लावरिंग दिलं.
फ्लॉवरिंग दिलं.
फ्लावरिंगमध्ये काय जाणवलं सर आपल्याला?
फ्लॉवरिंगमध्ये फुलांची सेटिंग वगैरे खूपच खूप छान झाली.
खूप छान झाली, बरोबर ना? आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही जे फ्लावरिंग दिल्यानंतर जी फळाची संख्या आहे किंवा मिरचीची आवक बघू शकता तुम्ही.
हं.
आज तीन महिन्याचा प्लॉट आहे, दुसरा तोडा आहे, बरोबर ना?
बरोबर.
आता दुसरा तोडा असल्यानंतर आज आपण साधारण ह्या एवढ्या टेम्परेचरमध्ये आज तुमच्याकडे साधारण तापमान काय आहे?
बेचाळीस त्रेचाळीस.
बेचाळीस त्रेचाळीस तापमान असताना सुद्धा आज आपल्या फुलांची एकदम सारखी सेटिंग झालेली आहे, बरोबर ना?
हो, बरोबर.
मला सांगा सर, हे जे प्रोडक्ट वापरल्यानंतर तुम्ही आजूबाजू आपले शेतकरी किंवा मित्र परिवार यांना काय संदेश देऊ शकता तुम्ही?
हे आपले जे प्रोडक्ट वापरले खूपच छान आहे आणि त्यांचा साईड इफेक्ट काहीच नाही आहे.
आणि ते शंभर टक्के ऑर्गॅनिक आहे, बरोबर ना?
शंभर टक्के ऑर्गॅनिक आहे.
आजपर्यंत जे जनता सांगत होती किंवा आजूबाजू शेतकरी सांगत होते का ऑर्गॅनिकला रिझल्ट खूप लेट आहे, तसं काय आहे का?
हम्म. हम्म. तसं काही वाटलं नाही.
बरोबर ना?
हम्म.
इथे जर विचार केला तर आपण चौथीच आपल्या वरदानचा रिझल्ट आहे, बरोबर ना? जर आपल्या बारा दिवस सायकल जर बघितली तुम्ही, चार चार दिवस सायकल, आपल्या बारा दिवसाचे तीन प्रोडक्ट आहे. या तीन प्रोडक्टमध्ये साधारण आपण बारा दिवसामध्ये पूर्ण ग्रोथ आपल्याला दिसते, बरोबर ना?
हा, पूर्ण ग्रोथ दिसते.
म्हणजे जे लोकांचा गैरसमज आहे तर ऑर्गॅनिकला रिझल्ट खूप लेट आहे, तो आपण खोडून काढला, बरोबर ना?
हम्म, बरोबर बरोबर.
सर यातून तुम्ही आजूबाजूच्या शेतकऱ्यांना काय संदेश देऊ शकता? हे प्रोडक्ट शंभर टक्के वापरायला पाहिजे.
नाही, हे प्रोडक्ट शंभर टक्के वापरायला पाहिजे. त्यांचा हा रिझल्ट छानच आहे आणि ग्लेनरी रासायनिक याच्यापेक्षा जे कार्चिंग येणं हे ते प्र खूपच कमी प्रमाणात होता आणि हे प्रोडक्ट वापरल्याने आपला जो फायदा आहे, जो खर्च आहे आपल्या पिकावरचा, तो खूपच कमी.
मी हमेशा सांगतो, आपण ऑर्गॅनिक प्रोडक्ट आपले वापरल्यानंतर, ग्रीनयुवा जे आपले ऑर्गॅनिक प्रोडक्ट वापरल्यानंतर तुमचा शंभर टक्क्यातला पन्नास टक्के खर्च हा कमी होऊ शकतो, हे तर सिद्ध झालंय, बरोबर.
हा, हे सिद्ध झालं. बरोबर.
दुसरा मुद्दा, तुमचं उत्पन्न तर वाढतंच वाढतं, खर्चामध्ये पण बचत होते, बरोबर ना.
उत्पन्न खर्चामध्ये बचत होते. बरोबर.
यातून तुम्ही श- शंभर टक्के समाधानी आहे.
शंभर शंभर टक्के समाधानी.
धन्यवाद सर.